तुम्हाला इथे दिसलं असेलच, आमची टीम परत एकदा गेला माधव कुणीकडे, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली आम्ही जे नाटक केलं होतं ते नाटक आम्ही परत करतोय. मी आहे, विनय आहे, नीता, आम्ही जुन्या टीममधले आहोत आणि हे तिघे नव्या दमाचे आहेत. आणि एकोणीसशे ब्याण्णव साली सा सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला या नाटकाचा आपण मुहूर्त केला होता आणि त्याचे सलग अठराशे बावीस प्रयोग आपण लाईनीत केले होते. आणि त्यानंतर दोन हजार पाच नंतर दोन हजार पाचला हे नाटक थांबलं, बरोबर ना?
हो.
दोन हजार पाचला हे नाटक थांबलं आणि आज आता दोन हजार चोवीस आले, नवीन पिढी आलेली आहे. तुमच्यापैकी अनेक पत्रकारांनी ते नाटक बघितलेलं नाही आहे प्रत्यक्ष, त्यामुळे तुम्हाला पण एक वेगळी मेजवानी आहे आणि आमच्यासाठी पण वेगळी, कारण आमचं ते आवडतंच नाटक आहे. आणि माझ्या बाबतीत बघायला गेलं तर माझे माझं ते पहिलं सुपरहिट नाटक, त्याच्या आधी ब्रह्मचारी होतं, मोरूची मावशी होतं, पाहुणा होतं, पण गेला माधव कुणीकडे म्हणजे त्या नाटकाच्या जोरावर मी नोकरी सोडली, इतकं ते जोरात चाललं होतं. आणि सुदैवाने पुढे सुद्धा वाटचाल तशीच चालू राहिली. तर गेला माधव कुणीकडे हे नाटक आम्ही परत लॉन्च करतोय पंधरा जूनला वाशीला, दुपारी वाशीला त्याचा पहिला शुभारंभाचा प्रयोग होईल. एक जूनला एक जूनला तिकीट विक्रीचा शुभारंभ होईल तिकीटाला या ॲपवर. आणि आमच्या तालमी जोरात चालू आहेत. आता या हे त्रेसष्ट काय आहे असं बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला, तर त्रेसष्ट हे माझं वय आहे,
वा.
त्यामुळे त्रेसष्ट प्रयोग असा त्याचा लिमिटेड स्पॅन ठेवलेला आहे. त्यामुळे कसं आहे, मी आत्ता आम्ही जेव्हा नाटक आता बोलायला लागलो तेव्हा आम्हालाच आश्चर्य वाटलं की किती बोलायचं या नाटकात. म्हणजे पहिलं पहिला अंक मी जेव्हा चक्री परवा आम्ही पहिला अंक केला तो सुद्धा आत्तासुद्धा पावणे दोन तासाचाच होतोय. पहिला अंकच पावणे दोन तासाचा आहे, म्हणजे नाटक जवळजवळ सव्वा तीन तीन सव्वा तीन तासाचं होणार ते. पण म्हणजे मला आम्ही त्यावेळी सुद्धा तीन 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 प्रयोग केलेले आहेत दिवसभरात, एका दिवसात. त्यामुळे हे नाटक किती जड आहे हे आम्हाला आज जाणवतंय, त्यावेळी जाणवलं नाही. पण सबनीस काकांनी त्या नाटकाची वेणी इतकी घट्ट बांधलेली आहे, त्यामुळे पहिल्या अंकात काही मिस करून चालत नाही आणि दुसऱ्या अंकात मिस केलं तर त्या नाटकाला अर्थ राहत नाही. त्यामुळे त्याचा जो प्रवाह आहे तो तसाच ठेवायला लागतो. वाक्यांचे जोर, शब्दांचे जोर, रिॲक्शन्स, कॉमा, उद्गारवाचक चिन्ह, पूर्णविराम या सगळ्या गोष्टींचा सबनीस काकांनी इतका करेक्ट त्याचा वापर केलेला आहे. आणि आमचे दिग्दर्शक जे आज आपल्याबरोबर नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, राजीव राजीव शिंदे, ते आपल्यात नाही आहेत. त्या राजीव शिंदेनी दिग्दर्शन, म्युझिक, सेट हे सगळं त्यांनी एका हाती केलं होतं. आणि दुर्दैवाने ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, पण त्यांनाही त्यांचीही आपण आठवण करायला पाहिजे. कलावैभव ज्यांच्या संस्थेतर्फे आम्ही हे नाटक केलं ते मोहन तोंडवळकर, त्यानंतर सखाराम भावे, सखाराम म्हात्रे, माधवी गोगटे.
मोहन तोंडवळकर.
म्हणजे माधवी गोगटे आधी संध्या करायची, आता ही संध्या करते. तर माधवी गोगटे हे चार खंदे माणसं आमच्याबरोबर आज नाही आहेत, पण गेला माधव कुणीकडे हे नाटक मात्र आपल्याबरोबर आहे. तर शंभर टक्के पंधरा जूनला त्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे. एक जूनला त्याचा तिकीट विक्री सुरू होईल, ऑनलाईन तिकीट आलं.
हा, एकंदर म्हणजे जेव्हा मला प्रशांतनी सांगितलं की हे नाटक करायचं आहे, तेव्हाच म्हटलं की झालं, प्रश्न सुटला. कारण तुम्हाला खोटं वाटेल, जरी दोन दोन हजार पाच साली जरी आम्ही हे बंद केलं होतं, पण एकही दिवस असा नाही गेला की कोणी विचारलं नाही. म्हणजे प्रत्येकजण हे ते नाटक करा ना, ते नाटक करा ना, आम्हाला बघायचं आहे. किंवा म्हणजे काय काय असं पण म्हणाले की अरे आमच्या मुलांना पण दाखवायचं आहे रे, आम्ही बघितलं की मुलांना कळेल म्हणजे नाटक काय असतं आणि नाटकाची गंमत काय आहे. कारण हे खरंच म्हणजे we were lucky की असं नाटक मिळणं ह्याला सुद्धा भाग्य लागतं. कारण वसंत सबनीस, कारण आता कसं झालंय, आधीची जी पिढी जे नाटककार होते, जे एवढी चांगली चांगली नाटकं आली, आता कसं झालंय की आहेत लेखक असं नाही वगैरे, ते लिहितायत नवीन नवीन, पण ती मजा नाहीये. म्हणजे जसं आत्रे साहेबांचं एक वाक्य होतं की जर तुम्हाला चांगलं लिहायचं असेल तर चांगलं वाचायला पाहिजे. तर हल्लीची पिढी वाचतं कोण, फ्रँकली स्पीकिंग, की वाचन हा प्रकारच आता राहिलेला नाहीये. म्हणजे असं त्यामुळे ते एवढं, कारण ह्या नाटकाची जी बांधणी आपण प्रकार बोलतो ना, कारण सिरियलचं कसं असतं, एपिसोड एक तेरा एकवीस पानं लिहिली की एक एपिसोड होतो, पण त्यात तुम्ही आणि काही लिहू शकता. म्हणजे कसं आहे, बँकेचा काउंटर, बेडरूम, बगीचा, एअरपोर्ट, टॅक्सी स्टँड, म्हणजे काय चार टॅक्स्या उभ्या केल्या आणि कॅमेरा वरती पॅन केला, विमान दाखवलं आणि खाली आणला एअरपोर्ट टॅक्सी स्टँड बोर्ड दाखवला की तो एस्टॅब्लिश झाला. पण ते नाटकात करता येत नाही. नाटकाला ती एक बांधणी, म्हणजे आधीच्या लोकांचा एवढा विचार करायचा की प्रत्येक नटाला एंट्री, एक्झिट, कपडे बदलण्यासाठी त्याप्रमाणे वगैरे, हा सगळा त्या चौकटीचा विचार करून. पण आता कसं झालंय, फास्ट फूड टाईप झालेलं आहे प्रत्येकाला. तिकडे गेलो गरम गरम वडा आणि चटणी मिळाली काय मस्त, असं ते झालंय तेवढं. कारण नाटक हे तेवढं सोपं नाही, कारण जे तीन अंकी लिहायचं किंवा ते त्या चौकटीचा विचार करून सगळं लिहायचं. तर आम्ही खरंच लकी आहोत की अशी चांगली नाटकं करायला आम्हाला मिळाली आणि अशी चांगली टीम मिळाली. म्हणजे कारण हे नाटक जेवढं प्रेक्षक एन्जॉय करतात त्याच्यापेक्षा जास्त आम्ही एन्जॉय करतो करताना. कारण आम्हाला अक्षरशः जरी गॅप पडली आणि ना माधवचा प्रयोग आहे म्हटलं ते दिवसभर आम्ही फ्रेश असतो व आज माधवचा प्रयोग आहे आणि नाटक करताना सुद्धा म्हणजे आम्ही कधी कधी तीन तीन प्रयोग केले दिवसाला, म्हणजे सोमवारी ऑड डेला वगैरे पण आम्ही तीन तीन प्रयोग ह्या नाटकाचे केलेले. त्यामुळे म्हणजे असं वाटायचं कधी दमायला व्हायचं तर उलट फ्रेश व्हायचो, नाही तर नॉर्मली तीन तीन प्रयोग करणं तेवढं इझी नाही आहे, कारण सतत बोलणं आहे ह्या नाटकात आणि धावपळ आहे, कारण सि सिच्युएशन एवढं आहे, तुम्ही आता बघितल्यावर कळेलच तुम्हाला गंमत, कारण नाही तर एवढे वर्ष हे नाटक चाललंच नसतं, तसं नसतं तर. तर सगळं कधी कधी आपण म्हणतो ना भट्टी जमून आली आहे, तशी भट्टी जमून आली आहे या नाटकाची.
नीता,
मला तर म्हणजे काही दिवसांपूर्वी प्रशांतचा फोन आला की काय करतेस सध्या, तर म्हटलं सध्या आराम करते. मग काही लिहू नकोस, आपण गेला माधव परत करतोय. म्हटलं काय, एवढी खुश झाले मी की वाव, परत आपण गेला माधव करतोय. मग प्रशांत म्हणाले की आपल्याकडे अगं स्क्रिप्ट नाही आहे पण. मी म्हटलं बरं ठीक आहे, बघते मी. तर मला इतका आनंद झाला की मी ऐंशी टक्के नाटक मी स्वतःहून, म्हणजे ते एवढं डोक्यामध्ये बसलेलं आहे नाटक, कारण ह्या नाटकात कसं झालं, आधी मी उषा करायचे, त्याच्यामुळे मला उषाचेही सगळे डायलॉग्स माहिती होते आणि संध्याचेही माहिती होते, म्हणून मी सगळं पूर्ण नाटक लिहून काढलं. आणि I am so happy की मला ऐंशी टक्के मी माझ्या स्मरणशक्तीवर ते नाटक लिहून काढलेलं आहे, वीस टक्के मी फक्त जी सी डी होती त्याचा उपयोग केला आहे. आणि खूप मज्जा येते, म्हणजे आम्ही सगळेजण खूप खुश आहोत की येस, तीच एनर्जी पुन्हा आहे की गेला माधव कुणीकडे आपण परत करतोय.
या नाटकाची एक गंमत अशी आहे हिच्या बाबतीतली. नाटक जेव्हा सुरू झालं ब्याण्णवला, त्यानंतर काही वर्षांनी हिचं पहिलं बाळंतपण आलं. तर ती आठव्या महिन्यापर्यंत काम करत होती. ओके, आठव्या महिन्यानंतर ती बाहेर गेली, तिच्या जागी दुसरं कोणतरी रिप्लेसमेंट झाली आणि पाच महिन्यांनी परत आली काम करायला. हे पहिलं बाळ. दुसऱ्या बाळंतपणात सेम, म्हणजे ही बाहेर फक्त जाऊन यायची, आलेच मी बाळंत होऊन, पाच सहा महिने बाहेर जायची परत यायची, असे दोन बाळंतपण ती केली गेला माधववर.
तेव्हा आता तसा काही विचार नाही आहे ना.
नाही पण खूप म्हणजे ह्या नाटकाच्या खूप छान छान आठवणी आहेत आणि आज माधवी गोगटेला खूप मिस
मिस करतो.
मिस कर.
करतोय आम्ही की खूप मजा केली आम्ही. नाटकाचे दौरे म्हणजे आमची एक पिकनिक असायची.
आणि पूर्वी कसे बारा बारा पंधरा पंधरा दिवसाचे दौरे, मोठेच्या मोठे दौरे असायचे. म्हणजे आम्ही गोव्याला जाताना जाताना कोकणातून पाच सहा प्रयोग करून यायचे, गोव्यात चार पाच प्रयोग करायचे, येताना परत चार पाच करायचे. इतका मोठा दौरा असायचा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र काय, विदर्भ काय, मोठे मोठे दौरे असायचे. आता त्यामध्ये दौरे शॉर्ट दौरे झाले. मी म्हणजे मी करतो माझे प्रयोग, पण नॉर्मली त्याचे प्रयोग संख्या कमी झालेली आहे, कारण थिएटरची थोडीशी वानवा आहे, जी आहेत ती आहेत.
एवढंच.
पण आज आधी खूपच मोठे दौरे असायचे, म्हणजे कधी कधी वीस वीस बावीस दिवसाचे पण.
हो,
ते आमचे एक मेकअप होते बाबूल वगैरे, ते म्हणाले एवढी सवय झाली होती की दौऱ्यानंतर घरी गेल्यावर बायकोला सांगायचं थोडा वेळ जरा कॉट हलव, म्हणजे बसमध्ये बसल्यासारखं असल्यावर मला झोप येते. एवढे दौरे असायचे. माधव म्हणजे एकदा आमचा शंभरावा प्रयोग होता. माधवचा नाशिकवरून येत होतो आणि चिकार सगळे खुश होतो, शंभर प्रयोग झाले आणि फार थोड्या स्पॅनमध्ये शंभर झाले. म्हणजे प्रशांत एवढा बिझी असून सुद्धा या नाटकाचे अक्षरशः तीन एक महिन्यात वगैरे शंभर प्रयोग झाले आणि सगळेच प्रयोग त्यावेळी हाऊसफुल. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही प्रयोग सुरू केला, दुसरा प्रयोग आमचा बिर्ला मातोश्रीला होता.
बिर्ला मातोश्री आठ डिसेंबर.
तुम्हाला खोटं वाटेल, तिसरी बेल द्यायची झाली तर लोक बोलले थांबा थांबा, थिएटरमध्ये कोणीच नाही आहे. अक्षरशः एकही माणूस नव्हता थिएटरमध्ये.
त्याचं कारण असं होतं की सहा दंगल झाली होती ना सहा डिसेंबर सात डिसेंबरला.
की दंगल सुरू झाली, ती सा ती दंगल बाबरी मशीद पडल्यानंतरची दंगल सुरू झाली आणि परत पाच मिनिटांनी अख्खं थिएटर भरलं, कारण लोक बाहेर जाऊन आले, पण आता जायला बाहेर कुठे चान्सच नाही, मग चला नाटक तरी बघूया असं.
हो सात बाबरी मशीद पण.
अक्षरशः म्हणजे दंगलीच्या काळात आम्ही प्रयोग केले हे सगळे.
बरं.
म्हणजे अक्षरशः दीनानाथला एकदा दुपारचा आमचा प्रयोग होता. आमचे प्रोड्युसर तोंडवळकर स्वतःची गाडी घेऊन आले, चला मी घेऊन जातो तुम्हाला गाडीतून. आणि बँड्राच्या इकडून जाताना अक्षरशः बंदुकी म्हणजे गोळ्यांचे वगैरे आवाज येत होते, लाठीचार्ज वगैरे, म्हणजे बैरामपाडा वगैरे त्या तिकडे, म्हणजे त्याच्या.
बापरे! हो हो.
आणि तो तोही प्रयोग आम्ही हाऊसफुल केला, म्हणजे असे प्रयोग केलेले आहेत.
वा वा.
तर त्या शंभर या प्रयोगाच्या वेळी मध्येच गाडी थांबली एका धाब्यावर आणि सगळ्यांना असं आम्ही स्पीकर उतरवले आणि सगळे नाचलो होतो. आणि आमच्याबरोबर बाकी जाणारे ट्रक थांबले, ते ड्रायव्हर पण नाचायला लागले होते. त्यांना काय ते कळलं नाही की नक्की काय झालंय, पण नाचो म्हणजे नाचो अशा अशा म्हणजे अनेक आठवणी आहेत.
नाचो आहे म्हटल्यावर नाचो असं.
म्हणजे की
नाही, माझ्या आठवणीप्रमाणे रस्त्यावर पण ते पहिल्यांदा नाचलो होतो.
<laughs>
अचानक आलेला डायलॉग आहे. म्हणजे काही काही वेळा असं होतं की कॉन्सन्ट्रेशन हललं ना किंवा खूप आपण घुसलो, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की येणाऱ्या हा हे ॲडिशन जे आहे लोकांच्या रिस्पॉन्सवर बऱ्याचशा अवलंबून असतात. तर माझ्यामध्ये एक नव्वद पंच्याण्णव प्रयोगाला ते हाय काय नाही काय त्यावेळी ॲड झालं, खूप उशिरा ॲड झालं हाय काय नाही काय. आणि मग त्यानंतर तो एक किस्सा आहे की सबनीस काकांपर्यंत ही गोष्ट पोचली की प्रशांत हे ॲडिशन घेतोय हाय काय नाही काय. मग एकदा दिनाच्या प्रयोगाला शेवटच्या लाईनीत बसून त्यांनी हळूच ते बघितलं. आणि नॉर्मली नाटकामध्ये म्हणजे आत्ता जे आहे ते साधारणपणे पाच ते सात वेळा मी हाय काय नाही हाय काय नाही काय म्हणायचो, पण शेवटी विनोदी करा कलाकार असल्यामुळे एक हावरेपणा असतो.
खूप जास्त लाफ्टर्स मिळावेत हा हावरेपणा असतो. तर त्याने मला नंतर नाटक संपल्यानंतर आत येऊन सांगितलं की हे चांगलं आहे, पण हे जपून वापर. म्हणजे तू कुठलं उठसूट तू हाय काय नाही काय म्हणाल तर त्याची किंमत कमी होईल. तर त्या पंचची किंमत ठेव, त्यामुळे तू लिमिटेड घे. ते कुठे घे हे आता तूच ॲडिशन केलं त्यामुळे तूच ठरवू शकतोस. पण आज तू दहा वेळा घेत असशील किंवा पंधरा वेळा घेत असशील तर पाच ते सहा वेळाच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर घेऊ नको, तर त्याची किंमत राहील, तर ते लोकांना पण आवडेल.
दुसरं या नाटकाचं म्हणजे हे नाटक सचिन तेंडुलकरनी तीनदा बघितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदी तो जेव्हा आला नाटकाला तेव्हा हार्डली तो एक पाच का सहा टेस्ट खेळला होता, तेव्हा बघितलं. आणि नंतर पण त्यांनी मला दोनदा फोन केला, एकदा काहीतरी इंजर्ड होता, कुठे जायचं नाही, तर त्याला कुठचं नाटक आहे का, मी सध्या काय बोर झालोय. तर म्हटलं सॉरी की तेच नाटक करतोय. अरे मग येतो ना मी, तुम्हाला आवडलं होतं नाटक ते, असं करून परत थर्ड टाईमसुद्धा त्याच्या पा पायाला इंजुरी, अँकल हे होता, तेव्हा तेव्हा पण असाच फोन आला, अरे बोर झालं काय करायचं, म्हटलं असं नाही मी येतो, मला आवडतं नाही, असं सचिननी बघितलंय, सुनील गावस्करनी बघितलंय, दिलीप वेंगसरनी, Sandeep Patil, you name the, म्हणजे त्या सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे नाटक.
सगळ्या क्रिकेटर्सना खूप आवडतं हे नाटक.
आणि दुसरं आणि दुसरं असं की या नाटकाला एवढा रिपीट ऑडियन्स आहे, तुम्हाला सांगतो शिवाजी मंदिरला एक मुलगा आला, मला आणि प्रशांतला किती वेळा बघितलंय माहिती आहे का, तर म्हटलं किती वेळा, तो बोलला त्र्याऐंशी वेळा नाटक बघितलंय. तर आमच्या दोघांचा विश्वास आहे. म्हटलं त्यांनी काउंटर बाहेर तिकिटाच्या दाखवल्या, त्याच्या गट्टा ते त्यांनी कलेक्ट केलेलं होतं आणि त्यांनी प्रत्येक दाखवलं, हे बघा ह्या दिवशी ह्या प्रयोगाला इथे बघितलं, इथे बघितलं, असा गठ्ठा घेऊन तो आला होता. असे अनेक लोक, म्हणजे ह्याला रिपीट ऑडियन्स भयंकर आहे. म्हणजे कधी कधी आम्ही बोलायच्या आधी ऑडियन्समधून डायलॉग येतात लोक. म्हणजे
आणि हे करायच्या आधी मी आता एक काही महिन्यापूर्वी महिन्यापूर्वी मी सर्वे घेतला होता की कुठलं नाटक कर करावं असा सर्वे घेतला होता. म्हणजे चार नाटकांची नावं टाकली होती, पण गेला माधवला पहिली पसंती मिळाली म्हणून गेला माधव आली असं आहे.
त्यात एक पण ती कॉमेंट होती ना, एकाने सांगितलं कुठचंही प्रशांतचं कुठचंही नाटक बघायला आवडेल, गेला माझा असेल तर तिकीट काढू दे, बाकी ते.
मॉडेलची भूमिका करते प्रमी प्रमिला बोडस हिचं कॅरेक्टर, ह्या कॅरेक्टरचं मी रोल करते. अ, मला जेव्हा फोन आला, मला आधी नीताताईचा फोन आला की काय करतेस? म्हटलं काही नाही, आज संध्याकाळी गावी रत्ना चालले कोकणात फिरायला, कधी येणार आहेस? एक महिना आराम करून येणार आहे. बरं <laughs> हो, तर नक्की? म्हटलं हो अगं, असं का विचारतेस तू? तर आपण नाटकात काम करायला आवडेल. म्हटलं तू असं का विचारतेस, तुला माहिती आहे मला नाटकात काम करायचं आहे. बरं, मग प्रशांत सर गेला माधव कुणीकडे पुन्हा रिओपन करतायत आणि तुझे मी फोटोज हे काही सकाळी मागवले तर तू त्याच्यात ॲज अ मॉडेल म्हणून सिलेक्ट झाली आहेस. मी मी दोन मिनटं स्तब्ध होते. म्हटलं तू थांब जरा, मी ब्लँक आहे. अच्छा ठीक आहे, तू ठरव काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे. म्हटलं मी फक्त दोन मिनटं विचार केला आणि दोन मिनटं हो मी करते, ठीक आहे. मी मी सरांना कॉन्फरन्सवर घेतले आणि म्हणजे आपण फक्त विश्वास बसणार नाही, पण या माणसाला बघण्यासाठी मी यांच्या प्रत्येक नाटकाचे की आता हे तिकीट मिळेल मला ठाकरेचं किंवा पार्लेचं किंवा अजून कुठलंही, पण सगळे शो त्यांचे हाऊसफुल. म्हटलं ह्या माणसाला मला बघायचंय, असं बघायचंय. आणि त्या माणसाबरोबर आपण फोनवर बोलतो आणि त्या माणसावर आपल्याला स्टेज शेअर करायला मिळणार, काम करायला मिळणार, ह्यात यात मी गेले होते, पूर्ण संपले होते. आणि मी जेव्हा त्यांच्याशी पहिल्यांदा बोलले की येस सर मी करते, मी रेडी आहे, छोटासा छोटासाच रोल आहे, पण म्हटलं सर मला काहीच, मला काम करायचं आहे, तुमच्याबरोबर काम करायचं आहे आणि मला या नाटकात काम करायचं आहे, असं हो म्हणून मी आले पुढे. सो ह्या नाटकात मला त्या मॉडेलची भूमिका करायला मिळणं म्हणजे मी खूप हॅप्पी आहे. आणि इतके प्रयोग त्यांनी केले आहेत, एवढं मोठं गाजलेलं नाटक आहे आणि त्याचा छोटासा भाग मला व्हायला मिळत आहे, सो मी खूप हॅप्पी आहे त्यासाठी.
बरं. तन्वी मॅडम.
अं, मी या नाटकात उषाची भूमिका करते. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की उषा आणि संध्या अं, प्रशांत सरांच्या दोन अं, अं, बायका आहेत. <laughs> आणि अं, जसं ती म्हणाली तसं मला जे मी आत्ताच राजला सांगत होते, मी त्याला मेसेजसुद्धा दाखवला की ज्याला पहिल्यांदा सरांनी मला मेसेज केलेला, हॅलो मी Prashant Damle, त्याच्या पुढे मी काहीच वाचलं नाही.
वा.
मी किती वेळ असंच बघत होते की मला असं वाटलं की कसं झालं हे, how is this possible. तर तिथून सुरू झालं. आणि मग अ, त्याच्यानंतर ॲक्च्युली सरांनी मला वेगळ्या नाटकासाठी त्यावेळेला विचारलं होतं, पण माझं व्हॅक्यूम क्लीनर चालू असल्यामुळे मला त्यावेळेला ते करता आलं नाही. तर मी इतकी नाराज झाले होते सर त्यावेळेला, कारण मी लाईक she said Prashant सरांना स्टेजवर बघणं माझ्यासाठी अ, म्हणजे मी डाय हार्ड फॅन आहे. आत्तासुद्धा मी त्यांच्यासोबत इथे बसले, मला विश्वास बसत नाही आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं की तुम्ही आत्ता जे तासभर अनुभवताय त्या दोघांना सगळ्यांना यांना, ते आम्ही तालमीत खूप वेळ अनुभवतोय आणि आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, पर्वणी आहे. अ, एक लर्निंग, जसं आपण नेहमी म्हणतो की एक इन्स्टिट्यूट आहे, अ, विनय सर, प्रशांत सर, नीताताई यांच्याबरोबर काम करायला, काम करण्याची संधी मिळणं. जसं सर म्हणतायत की तुमच्या पिढीला, अ, हे नाटक स्टेजवर बघता आलं नाहीये म्हणून तुमच्यासाठी करतोय, पण माझ्या पिढीला त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय त्यांच्या ऑपोजिट, ही माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट, अ, नाहीच आहे कधीच. म्हणजे मी कधी इमॅजिनच नव्हतं केलं की मला सरांच्या ऑपोजिट काम करायला मिळेल. अ, म्हणजे त्यांचं कर्तृत्व तर आहेच, पण मला जसं आपण प्रॅक्टिकली विचार केला की मी वयाने ऑलमोस्ट
अर्धी.
तो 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 किस्सा सांग ना की
अर्धी आहे, म्हणजे मला सांगायला पण भीती वाटत होती की मी बोलू का.
म्हणजे नाटकामध्ये एक डायलॉग आहे की माझं लग्न एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालंय. तर ती मला म्हणाली की नीताताई मी हे कसं बोलू, माझं लग्न माझा जन्मच एकोणीसशे नव्वद साली झालाय आणि माझं लग्न एक्क्याण्णव साली, कसं बोलू मी हे?
आणि सुरुवातीला आम्ही ऑनलाईन तालमी करत होतो, वाचन करत होतो, तर त्यावेळेला कदाचित सरांना लक्षात आलं नसेल. ज्यावेळेला त्यांनी मला पहिल्यांदा बघितलं तालमी, त्यांचं असं झालं की तू आता मोठी कशी दिसणार, तुला कसं मोठे दाखवायचं. आणि मला ना सर धाकधूक सुरू झालेली, मला असं वाटलेलं की आता सर मला रिप्लेस करणार. मी अनिताताईला म्हटलं पण, आणि मग मला वाटलं की अरे आता माझी गेली संधी आता.
तिने त्या दिवशी येस गाडी पण चालवली.
आणि मी म्हणजे ह्याच्यापेक्षा नाराज मी झालेच नसते आयुष्यात, पण सरांनी तसं नाही केलं. <laughs> आणि मग मी जबाबदारी घेतली की मी नाही, मी मोठी दिसायचा प्रयत्न करणार सर, मी मोठी टिकली लावेन, मी हे करेन, मी असं करेन, तसं करेन, कारण ही संधी माझ्या ह्याच्यापेक्षा चांगली संधी माझ्यासाठी असूच नाही शकत. आणि मी त्याचा पुरेपूर हे करून घेणार आहे सरांकडे. आणि विनय सर, प्रशांत सर, नीताताई ह्यांचा तुम्ही म्हण जसं ऐकलं की इतक्या वर्षांचा अनुभव आहे. आम्ही आत्ताच we just taken birth थिएटरच्या या क्षेत्रात आत्ता आत्ता आम्ही पाऊल ठेवतोय. आणि पाऊल ठेवत असताना ह्यांच्या या इतक्या दिग्गजांसमोर आणि दिग्गजांसोबत काम करायला मिळणं ही आमच्यासाठी एक काय म्हणू आपण की पर्वणी आहे आणि एक लर्निंग प्रोसेस आहे.
पर्वणीच आहे.
आणि मला आता ह्याची खात्री आहे की आता ह्याच्या पुढे माझ्याकडनं काही चुकीचं होणार नाही, कारण मी ह्यांच्याकडनं शिकते. आणि ह्याच्या आधी जसं अशोक मामांबरोबर पण मी काम केलं होतं, अशोक मामांनंतर अशोक मामा आणि निर्मितीताईनंतर सरांसोबत काम करायला मिळणं म्हणजे मला असं वाटतं की माझी डेस्टिनी, माझ्या आईवडिलांनी काहीतरी पुण्य करून ठेवलं की जे मला हे अनुभवता येतंय आणि हे मला करता येतंय.
वा. राज, काय सांगशील?
अ, मा- या नाटकात मी धनाजी घोरपडे आणि संताजी जाधव या दोन भूमिकेत आहे. अ, याआधी मी प्रशांत सरांसोबत एका लग्नाची पुढची गोष्ट आणि सारखं काहीतरी होतं या नाटकात आहे. आणि ऑलरेडी अठराशे बावीस प्रयोग झाले, त्यामुळे एक वेगळी जबाबदारी आहे आणि मजा पण येते. विनय सर आहेत, प्रशांत सर आहेत, धमाल येते.
अ, अ, मला भेटले होते, म्हणजे तो हा रोल करायचा संताजी जाधव आणि धनाजी घोरपडे. तर तो मला म्हणाला, नीता काय सांगू तुला, मला जे प्रशांतचा फोन आला की आपण गेला माधव करतोय म्हणून, काय तुझं काय चालू आहे, दोन दोन सिरियल चालू आहे म्हटल्यानंतर प्रश्नच मिटला असं म्हणाले ते. तर म्हणे मला इतकं वाईट वाटलंय, मला इतकं वाईट वाटलंय की मी का नाही करू शकत आहे गेला माधव आणि का आता होत आहे, थोडा पुढे आणखीन गेलं असतं तर किती छान झालं असतं वगैरे. म्हणजे ह्या नाटकाशी जेवढे निगडीत कलाकार आहेत ना, त्यांचं एक वेगळं बॉन्डिंग आहे. म्हणजे हे असं एक कुटुंबच आहे. आणि प्रश ऑफकोर्स याच्यासाठी प्रशांत आणि विनय दोघे जण हे म्हणतात ना पिलर्स आहेत. त्यांनी इतके छान आमची टीम जपून ठेवली आहे. सो वाईट वाटलं, म्हणजे म्हटलं नशीब मी काही सिरियल करत नव्हते, <laughs> नाही तर मलाही रिप्लेस केलं गेलं असतं.
आणि
म्हटलं नाही.
आम्ही आणलं.
<laughs> आणि गंमत म्हणजे ज्यावेळेला आम्ही तालीम करत असतो, we always seen them on stage किंवा ऑन स्क्रीन, त्यांना असंच बघायची सवय. त्यामुळे कधी कधी आपण आपलं वाक्य आलं हे विसरतो, कारण आम्ही त्यांच्याकडे बघत असतो की आता बरं विनय सरांची इतकी सवय की ते गमती जमती खूप असतात त्यांच्या, मध्ये मध्ये काहीतरी आमची टेरच खेचणं किंवा असं काहीतरी
जातात.
हे
<laughs> म्हणजे मस्ती खूप करतो आम्ही. तर आम्ही अजूनही म्हणजे माझ्यासाठी, म्हणजे I am sure मी अक्षता आणि राजच्या बिहाफ मी पण बोलते की अजून पण आम्ही त्यांच्याकडे ऑडियन्स म्हणूनच बघतोय.
येस येस, आमच्यासाठी पण बघतो.
असं आम्ही आम्हाला अजून त्याच्यात त्या माहोलमध्ये की आपण या नाटकातला एक भाग आहोत हे कुठेतरी कधीतरी विसर पडतो की त्यांच्या ते आत्ता बसल्या बसल्या सुद्धा जेव्हा वाक्य बोलत असतात किंवा वाचन करत असतात किंवा आमच्या चक्री जेव्हा होत असते तेव्हा वाक्य विसरायला होतं की अरे आपण काहीतरी, किंवा आत्ता मगाशी आम्ही चक्री करत होतो तेव्हा सरांनी माझ्या एक माझा एक वाक्य म्हणून दाखवलं की तू हे असं म्हण, पण मला ते म्हणताच येत नव्हतं कारण त्यांनी ज्या पद्धतीने ते घेतलं होतं त्याच्यावरतीच मी हसत होते.
हो.
म्हणाले अगं असं नाही घ्यायचं, मी म्हटलं थांबा सर मी अजून हसते त्या वाक्यावरती. तो खूप गंमत आणि खूप मज्जा येते.
तू आहे.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझा तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्या बरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा,
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काय नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंयस?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केलंय, काहीतरी विचारतोय.
पण हे झालं कसं?
<laughs> संध्याशी लग्न केल्यानंतर चार वर्षांनी मला उषा भेटली मेडिकल स्टोअरमध्ये.
कुठे?
काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती चार मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली, त्याने काहीतरी फेकत ते.
येस, मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा, मग काय, तिने मला तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहे, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोच कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी सात उमेश टोसा,
सकाळी सात उमेश सोसा म्हणजे सकाळी सात वाजता उषा मेडिकल स्टोर सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतो?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनी असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली का?
अरे दहा मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय नाय काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स मिळतो. पण काय झालं उद्धव, हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागले रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं ना, friend in need, friend in in need.
नाही, तू नको.
बर नको तर नको.
अरे असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्याबरोबर राहा. काय हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना,
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस. मला आता उषाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार आलं. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडीन तुझे. नाही तर नाही नाही, हे नाही तोडणार.
मग मी नाही लावत जा.
ये.
हा मग लावतो.